Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे शेतकऱ्यांसाठी सातबारा लागतो, सातबारा असू द्या, आठ असू द्या, ज्या गोष्टी लागतात त्या डिजिटल लागतात, बरोबर? म्हणजे तिथे डायरेक्टली डिजिटल सिग्नेचर सही येते त्याच्यावरती, तसं आपल्याला सातबारे लागतात, बरोबर? तर तो सातबारा आपण घरच्या घरी कसा डाउनलोड करू शकतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तर मित्रांनो पाहूया. सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. आणि आपण पाहूया मित्रांनो कसं करायचं. तर सुरुवातीला आपल्याला गुगलवरती जायचंय. आपण गुगलवरती गेलो तर गुगलवरती गेल्यानंतर आपल्याला ते सर्च करायचंय सात आणि इथे ऑब्लिक करून करायचंय बारा. असं सर्च केलं, इथे येईल भूलेख महाभूमी, म्हणजे काय आहे की आपल्याला साधा सातबारा आपण करू शकतो. आणि इथे आहे लॉग इन डिजिटली साईन सातबारा, आपण इथे लॉग इन वरती क्लिक करूया, बरोबर? तर हे झाल्यानंतर मित्रांनो इथे बघा दोन गोष्टी आहेत, रेग्युलर लॉग इन आणि ओटीपी बेस्ड लॉग इन. आपण इथे ओटीपी बेस्ड लॉग इन करूया. इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो तुमचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे सेंड ओटीपी म्हणून ऑप्शन येईल, राईट? तर मी मोबाईल नंबर टाकून घेतोय मित्रांनो. तर मित्रांनो इथे मी मोबाईल नंबर टाकून घेणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्टॉप करतोय. तर मित्रांनो आपण इथे ओटीपी टाकलेला आहे मोबाईल नंबर वाले आलेला, आणि इथे व्हेरीफाय ओटीपी आपण करून घेतोय. तर व्हेरीफाय व्हेरीफाय ओटीपी जेव्हा आपण करतो मित्रांनो, इथे बघा डिजिटल साईन सातबारा आहे. यानंतर मित्रांनो डिजिटली साईन आठ आहे, बरोबर? तर यस, वन मिनिट, तुम्हाला बघा इथे डिजिटल साईन सातबारा आहे, डिजिटल साईन आठ आहे, सात डिजिटली साईन ई फेरफार आहे, डिजिटली साईन प्रॉपर्टी कार्ड आहे, डिजिटल साईन रेकॉर्ड्स आहेत, रिचार्ज अकाउंट आहे, पेमेंट हिस्ट्री आणि पेमेंट स्टेटस. तर मित्रांनो या सर्व गोष्टीसाठी आपल्याला काय लागतं, पंधरा रुपये आपल्याला लागत आहेत. दिसतंय तुम्हाला इन केस अमाऊंट रुपीज पंधरा फिफ्टीन is deducted, म्हणजे आपण डिडक्ट झाले पण आपल्याला डाउनलोड करता आलं नाहीये, बहात्तर तासामध्ये तुमचे डाउनलोड डाउनलोड होईल तुम्हाला, बरोबर? तर इथे तुम्हाला करायचे बघा अवेलेबल बॅलन्स झिरो आहे, राईट? तर इथे काय करायचे, रिचार्ज अकाउंटवरती क्लिक करायचं. तर रिचार्ज अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर इथे अमाऊंट टाकायचे, किती तुम्हाला टाकायचे ते. आता मी इथे टाकतोय, समजतोय पाचशे रुपये टाकतोय आणि इथे एस बी आय वरती क्लिक करून आता पे नावरती क्लिक करतोय. बघा मित्रांनो इथे परत आहे accept, you have selected recharge on five hundred, confirm to continue. इथे आपण करतोय ॲक्सेप्ट, इथे करतोय आपण कन्फर्म. आता कन्फर्म केल्यानंतर मित्रांनो इथं सर्व गोष्टी आल्यात. डेबिट कार्डने पेमेंट करू शकता तुम्ही, इंटरनेट बँकिंगने करू शकता, यू पी आयने करू शकता. या सर्व गोष्टी तुम्ही इथे करू शकता. इथे यू पी आयवरती क्लिक करतोय. जे पण यू पी आर कोड असेल, U P R code मी ओपन केलाय, बरोबर. तर या कोडवरती जाऊन तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पेमेंट करायचं आहे. तर हा क्यू आर कोड तुम्ही फोनपेवरती जाऊन वगैरे स्कॅन करू शकता मित्रांनो आणि त्याचं पेमेंट जे आहे ते पेमेंट तुम्ही करू शकता. आता मी पेमेंट केलेलं आहे. तर पेमेंट केल्यानंतर काय पेज ओपन होईल. आता पाचशे का केलंय, कारण की माझ्याकडे सी एस सी सेंटर आहे मित्रांनो. माझ्याकडे खूप सारे कस्टमर्स जे असतात किंवा ग्राहक जे असतात ते माझ्याकडे सातबारा काढण्यासाठी येतात, बरोबर. म्हणून मी शं पाचशे रुपयाचं केलंय. पण तुम्हाला एक जर सातबारा काढायचा असेल तर तुम्ही शंभर रुपये ॲड करून ठेवू शकता आणि बाकी नंतर टाइम टू टाइम तुम्हाला नंतर काढता येते. ते आपण करूया कंटिन्यू. कंटिन्यू केल्यानंतर मित्रांनो इथे डिजिटली साईन सातबारा आहे. डिजिटल साईन सातबारावरती इथं क्लिक केलेलं आहे आपण. इथे तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, इथे तालुका निवडायचा आहे, इथे गाव निवडायचं आहे, इथे जो सातबारा नंबर गट नंबर असेल तो गट नंबर टाकायचा आहे, सर्वे नंबर टाकायचा आहे. आणि मित्रांनो आता नवीन ऑप्शन्स आलेले आहेत तीन. पीक पाणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षाचा डेटा आपल्याला भेटणार आहे. पीक पाणी केलेल्या फक्त एक जे आता मागचं वर्ष आहे त्यापासून आणि पीक पाणी ऑनलाईनला आल्यापासून तर सर्व वर्षाचा डेटा तुम्हाला याच्यामध्ये भेटेल. या सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिसताय मित्रांनो, बरोबर. यानंतर इथे पण मित्रांनो डिजिटली साईन आठ वरती क्लिक जेव्हा करतो आपण तर इथं आपल्याला खाते नंबर भरायचा आहे, गाव निवडायचं आहे, सर्व गोष्टी करायच्या. यानंतर मित्रांनो डिजिटल साईन ही फेरफार करतोय, इथे पण तालुका जिल्हा वगैरे सर्व निवडायचे, फेरफार नंबर टाकायचा आहे. आणि जेव्हा आपण सगळ्या गोष्टी टाकतो तेव्हा इथे डाउनलोड ते क्लिक केलं तर इथे पैसे आपले तिथून पैसे कट होतात आणि आपला जो सात बारा आठ जे पण करणार आहोत ते पण ते डाउनलोड होतं आपलं, बरोबर. तर इथे डिजिटल साईन प्रॉपर्टी कार्ड आहे, ते पण आपण करू शकता मित्रांनो. डिजिटल साईन रेकॉर्ड्स आहेत ते पण निवडू शकता, कार्यालय निवडू शकता, वेगवेगळे कार्यालय, तालुका निवडू शकता मित्रांनो, सर्व गोष्टी तुम्ही निवडू शकता. नंतर रिचार्ज आणि पेमेंट हिस्ट्री, इथे बघा तुम्हाला पेमेंट हिस्ट्री दिसेल. पेमेंट स्टेटसमध्ये जायचंय, सक्सेस आहे मित्रांनो. हे बघा पेमेंट हिस्ट्री म्हणजे काय, तुम्ही जे सातबाऱ्यासाठी पेमेंट करणार आहात पंधरा रुपये त्याचं पेमेंट हिस्ट्री असेल आणि हे पेमेंट स्टेटस तुमचं पाचशे रुपये सक्सेस झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही डिजिटली साईन सातबारा जो आहे, डिजिटल साईन सातबारा तुम्ही डाउनलोड करू शकता घरच्या घरी मोबाईलवरती, तुम्हाला कुठे जायची गरज पडणार नाहीये मित्रांनो. आणि शेवटला इथे लॉग आउट करायचे म्हणजेच तुम्ही परत न्यू लॉग इन करू शकता O T P base log in वरती जाऊन. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही डिजिटल सातबारा डाउनलोड करू शकता. फक्त मित्रांनो जे आपण डिटेल टाकतो आपण ते आपल्याला क्लिअर पाहून टाकायच्यात, व्यवस्थित समजून घेऊन टाकायच्यात, म्हणजे तुमचे जे पैसे आहेत ते वायाला जाणार नाहीत किंवा खर्च होणार नाहीत. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.